15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय सुंदर आणि सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. नमस्कार सर्व मान्यवर, शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो. आज आपण सर्वजण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा दिवस आपल्या सर्व भारतीयांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. 1947 साली याच दिवशी भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळाली. हा दिवस साजरा करताना आपण महात्मा गांधी, भगतसिंग, नेताजी सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अशा अनेक थोर देशभक्तांना आठवतो, ज्यांनी आपल्या देशासाठी संघर्ष केला. लाखोंच्या बलिदानाने मिळालं हे स्वातंत्र्य आपल्याला, हे विसरू नका. जपा या मातीला. आज आपला देश वेगाने प्रगती करत आहे, पण आपल्यावर एक मोठी जबाबदारी आहे. आपल्या देशाचं स्वप्न साकार करण्याची आपण शिकले पाहिजे. देशासाठी आपण काहीतरी चांगलं केलं पाहिजे. फक्त तिरंगा उंचावणं पुरेसे नाही रे बांधवांनो, त्याचा मान ठेवणं हाच खरा देशप्रेमाचा मंत्र असतो. आपण सर्वांनी एकजुटीने, प्रेमाने आणि इमानदारीने वागले पाहिजे. स्वच्छता, शिस्त, शिक्षण आणि देशभक्ती हे आपल्या जीवनाचे भाग बनले पाहिजेत. शेवटी मी एवढंच म्हणेन, भारत माझा देश आहे, देशासाठी जीवही देणार आहे. जग जिंकलं तरी हरकत नाही, पण भारत हरला तर चालणार नाही. आपल्या तिरंग्याला मानाचा मुजरा करत आपण सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.